लेडीज अँड जेंटलमन, स्वागत आहे नेपो किड्स इन पॉलिटिक्सच्या पाचव्या भागात. आज आपण भेटणार आहोत एका नव्या युवराजाला, ज्याचं नाव आहे युगेंद्र पवार. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे नातू, सुप्रियाताईंचा भाचा आणि अजितदादांचा पुतण्या. हीच आहे युगेंद्र पवारची खरी ओळख. घरात राजकारण, सत्तेची चव आणि वारशाची परंपरा सगळं काही आयतं. वय 32 वर्ष, बोस्टनमधून फायनान्स शिकलेला आणि एनसीपी शरद पवारचा फ्रेशर कॅन्डिडेट. 2024 मध्ये युगेंद्रनं बारामती विधानसभा निवडणूक लढवली. एक असा युवराज ज्याला संघर्ष काय माहीत नाही, ज्याला जनतेचं दुःख काय ते समजत नाही, पोटाची खळगी भरण्यासाठी सामान्य तरुणांना काय करावं लागतं हे यांच्या गावीही नाही, ज्यांना आया बहिणींच्या वेदना समजल्या नाहीत, असा एक युवराज बारामतीचं नेतृत्व करणार होता. या युवराजाला नाव, बारामती मतदारसंघ सगळं काही आयतं मिळालं होतं, पण कदाचित बारामतीकरांना हा आयता युवराज मान्य नसावा आणि म्हणूनच युगेंद्रला बारामतीकरांनी पाडलं आणि त्याची योग्य जागा दाखवली. हा युवराज खऱ्या अर्थानं Nepo Kid आहे, जो पवार नावाचा ब्रँड पुढे चालवण्यासाठी पुढे सरसावला आहे. पण जनतेनं याला आधीच आपला कौल दिलाय. तर भेटूया पुढच्या भागात अशाच एका नेपो किडला.